काय झालं?
iphone घ्यायचा त्याला.
काय काय झालं? काय लागत आहे? काय घ्यायचंय?
iphone घ्यायचंय त्याला.
iphone? iphone घ्यायचा तुला?
चला फोन घेतो.
तर मित्रांनो, आम्ही आलोय सॅमसंग मध्ये आणि साईने पाहिले मोबाईल, iphone.
iphone. पप्पा द्या ना गं.
तर या ठिकाणी आता iphone कुठं दिसतोय तुला? iphone त्याच्यात भाऊ केवढ्याला iphone?
iphone आहे ना 50,000 पर्यंत.
50,000 रुपयाला आहे.
तुमच्या नको.
पैसे एवढे नाही ना आपल्याकडं.
आता काय नाही दिलं रे माझ्याकडं.
चिल्लर आहे का?
पप्पा
किती चिल्लर आहे? ती माझ्याकडेच दिली तू ही.
ये पप्पा
हे बाई दर, त्यांना म्हणावं iphone द्या आता.
पप्पा
iphone द्या म्हणा. दरी ते देत्या का पाय बरं?
पप्पा iphone द्या, iphone द्या.
बाहेर गेले काय
ते पैसे पडले पाय, तेवढ्यात येतोय का?
किती पहा बरं.
येतोय. तुम्ही तेव्हा तुम्ही द्या, तुम्ही द्या तेव्हा.
त्या दर तूच दे पैसे, मी नाही देणार.
नाही तुम्ही द्या, तुम्ही द्या.
अहो एवढ्यामध्ये iphone येतो का पहा भाऊ?
नाही, एवढेच नाही येणार ना iphone.
नाही म्हणते ते. तुझ्या पप्पाकडून पैसे घेऊन ये मग.
आपण गावात आले, त्याला कसं काय जाता येईल?
हे बघा, साईनी एवढे आणले पैसे घरून आणि इथं दुकान पाहिलं म्हणतो iPhoneच घ्यायचा आहे. 16 घ्यायचा का? हा,
iPhone किती?
iPhone 16च ना. पण मग आता ते लय महाग येतो भाऊ. iPhone 16 केवढ्याला आहे?
iPhone 16 80,000 रुपयाला आहे.
80,000 रुपयाला. 80.
पप्पा, तुमच्याकडे एवढे पैसे का आले?
हा,
मग iPhone घेतले तुम्ही.
माझा iPhone, त्याला iPhone लागू राहिला ना.
काय iPhone घ्यायचा तर घेऊन द्या ना. मग तुम्ही कशाला घेतला फोन iPhone?
अरे तो माझा मी पहिलाच घेतलेला आहे.
मग त्याला घेऊन द्या ना iPhone.
माय का एवढे पैसे नाही ना.
नाही, नाही, आपण बँकेत आणू.
चल आपण घरून पैसे आणू. चल तनू चल. अरे लोटू नको, घरून पैसे आणू. चल चल.
चल, चल, चल.
अरे घरून पैसे आणू ना आपण.
याला इथं ठेवतो ना आपण जाऊ, चल.
याला इथंच ठेवायचं का? चल तनू, याला इथंच ठेवू आपण. हे बघा, एवढा एवढा साई आहे, अजून 4 वर्षाचा सुद्धा नाही झाला आणि त्याला पाहिजे iPhone 16. आता सांगा काय करावं. आम्ही आलो होतो गाडी घेऊन या ठिकाणी पोपटलाल ट्रेडर्समध्ये आलो होतो. यांचे पैसे देऊन टाकले, कलरचे डबे घेतले आणि इथं दुकान पाहिलं हे सॅमसंगचं. आणि हा मागतोय iPhone. कुठून घेऊन द्यायचा याला iPhone?
पाहायला म्हणून.
चल घरी. हा हा, अरे घरी जाऊ, तुझ्या पप्पाकडून पैसे घेऊन येऊ. हा, पाय डोळ्यातून किती पाणी काढलं. चाल बरं, माझा iphone तुला देतो मी, माझा iphone तुला देतो. मग
मला पण पाहिजे घेऊन देतो.
बरं थांब, ते उधार देते का विचारू. चाल, उधार देते का विचारू. थांब, चाल, उधार देते का विचारू. विचार, उधार देते का म्हणा, विचार, उधार देते का हो?
नाही, उधार नाही दिले आम्ही.
हाव, दिला असता, संध्याकाळी पैसे दिले असते.
ठीक आहे, चालेल, देऊ, चला उधार देऊ, चला थोड्या वेळाने येऊन जा.
हा, आता तुमच्या शिल्लक नाही ना?
नाही ना, आता शिल्लक नाही, थोड्या वेळाने आले का देतो.
त्यांच्या का आता शिल्लक नाही ना तो. अरे त्यांच्याकडे नुसतं खोकं आहे, त्यांच्याकडे खोकं आहे नुसतं. बरं तो iphone घेऊन काय करणार ते सांग आधी, काय करणार आधी ते सांग. हा काय आपण त्या फोन घेऊन तू नक्की काय करणार ते सांग.
मला बी पाहिजे पाहिजे. पाहिजे.
पाहायचा का त्याच्यात नुसते फोटो व्हिडिओ काढायचे?
फोटो काढायचा माझा.
कोणाचा फोटो काढणार? तुझा?
हं.
हा मग आपल्या घरी कॅमेरा आहे ना,
नाही.
मग कॅमेरा आहे ना, तुला कॅमेरा देतो ना मी.
नाही.
मग माझ्या iphone मध्ये पण फोटो काढ ना तू.
तुम्हाला त्याचे कॅमेरा नका हिसकून गेले तुम्ही.
कोण हे हिसकून नाही घेणार तुला, जेव्हा फोटो काढायचे तेव्हा घे माझा फोन, मला परत दे फोटो काढल्यावर.
नाही, बाहेर, बाहेर, बाहेर.
बरं थांब, त्यांच्या तुमच्या का फोन कधी येईल हो? संध्याकाळी का उद्या?
हा, संध्याकाळपर्यंत येऊन जाईल उद्या. हो, येऊन जाईल.
संध्याकाळपर्यंत येईल का? हा
ते बघ तिकडे.
कुठे आहे?
ते बघ, ते
अरे ते गॅलक्सीचे फोन आहे, ते ओप्पोचे फोन आहे, विवोचे फोन आहे त्यांच्याकडं, iPhoneचा नाही.
पाहिलं ना मग.
कोणता iphone नाही त्यांच्याकडं.
मग त्यासाठी खाली.
नाही ना, खाली नाही ना, ते खोके ठेवले त्यांनी गॅलक्सीचे फोन ते.
नाही, मला पाहिजे. पाहिजे तर मग पाहिजे.
आयला काय करावं आता? तनू काय करायचं सांग लवकर, सांग आता.
बरं, ठीक आहे, हो का?
इथे दुकानात कामाला राहतो का?
हो, बिल.
तुला पगारही देतीन आणि फोनही देतीन.
नाही.
हा नाही,
नाही. हा.
अरे तो लय महागाचा फोन आहे, किडण्या
त्याची मी मध्ये बी तेच मागेले.
नाही नाही, याच्यामध्ये ते खोके आहे नुसते. या बाई इथं खोके ठेवले ते नाही, इथं रिपेरिंग करीत आहे ते, रिपेरिंग करीत आहे ते, माहिती का?
नाही, बाहेर, बाहेर, बाहेर.
अरे ती किडनी काय लागल तो फोन घ्यायचा म्हणजे? किडनी आहे का तुला?
मग तुटलं.
हा
माणसं करता ना. मामा.
काय
माय बाप्पा तुटले माणसं गेले ना ते. मामा. ते माणसं करता ना.
तुझ किडनी आहे का तुला?
हा.
मग ती किडनी काढून विकायला लागल तवा फोन येईल, माहिती का तुला? फोन लय महागाचा आहे तो, 80,000 रुपयाला आहे.
ते इकडं चालू ना.
हा, मग चल.
बाबा तिथं घेते तिथं.
तुझे पप्पा तिथं घेते, तिथं जायचं का फोन पाहायला? आणि चाल मग.
पाहायला नाही घ्यायला.
घ्यायचाच का? बरं, तिथं पाहू आपण, आहे का?
बाबा हाय, चला.
आहे का? आणि चला मग, चला चलो.
iPhone 16.
हा, iPhone 16च घेऊ, चाल.
मला फोन पाहिजे बरं का?
हा, घ्यायचा नवा कोरा घेऊ आपण, शोरूम पीस. हा.
मग तू माझ्या गाडीला गाड ऐकत नाही.
तुला काय घ्यायचं आता?
मला ते घ्यायचंय.
काय?
ते कॅमेरा.
कॅमेरा?
हा.
कोणता कॅमेरा घ्यायचा तुला आता?
तो छोटे एवढा. मामा, आता मला फोन कर.
हा. तुलाही फोन पाहिजे का? तुम्ही ना
फोन, मला फोन कवर.
कवर. आणि तुला तुझ्याकडे कोणता फोन आहे?
हा?
कोणता फोन आहे तुझ्याकडं?
तो नाही खायचं वर आता.
चल, तुम्हाला आहे ना गावात आणायलाच नाही पाहिजे. चला पटक्यान, चल पटक्यान.
नाही.
ए चल, तुला फोन घ्यायचा आहे, त्या दुकानात जाऊ आपण. चल दुसऱ्या दुकानात, दुसऱ्या दुकानात पाहू आपण. बसा गाडीमध्ये, बसा गाडीमध्ये.
नाही पप्पा,
गाडीची चावी कुठे? गाडीची चावी माझ्याकडेच आहे.
मामा, मॉलमध्ये जायचं.
मॉलमध्ये नाही, पहिले त्याचा मोबाईल पाहू आपण. बसा तुम्ही गाडीत. तर मित्रांनो, साई किती रडत होता पाहिलं. iPhone 16 घ्यायचा होता. साईकड्यात आलो होतो सॅमसंगच्या शोरूममध्ये या, आणि इकडं मी आलो होतो पोपटलाल ट्रेडर्समध्ये कलर घ्यायला आणि त्यांचे पैसे द्यायला. तर अखेर मी त्यांना गाडीत बसवलंय. आता खोटं खोटं बोलून दुकानात जायचं बोललोय त्यांना, तर आता मी डायरेक्ट घरी घेऊन जाणार आहे आता यांना. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.